भव्य कीर्तन सोहळा, भव्य कीर्तन सोहळा, भव्य कीर्तन सोहळा. महाराष्ट्राला लाभलेल्या संतांच्या परंपरेचा वारसा युवा पिढीपर्यंत कीर्तनाच्या माध्यमाने पोहोचवण्याचं काम सालाबादाप्रमाणे यावर्षीही इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानद्वारा करण्यात येत आहे.
स्वर्गीय इंदुआईंच्या स्मृतिप्रित्यर्थ इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानाद्वारे तीन दिवसीय भक्तिमय सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक माता भगिनींनी, बंधूंनी कीर्तनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रामायणाचार्य हरिभक्त परायण रामरावजी महाराज ढोक यांच्या परखड वाणीतून हरिकीर्तनाचा कार्यक्रम होईल.
दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस वार सोमवार सुप्रसिद्ध कीर्तनकार तसेच कीर्तन केसरी हरिभक्त पारायण सोपानजी महाराज सानप शास्त्री यांच्या शास्त्रशुद्ध वाणीतून कीर्तनाचा कार्यक्रम राहील.
दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार विनोदाचार्य हरिभक्त परायण दीपकजी महाराज बिदाडे बीडकर यांच्या विनोदी शैलीतून हरिनामाचा गजर राहील.
कीर्तनाची वेळ सायंकाळी ठीक आठ वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण मुक्तांगण शैक्षणिक प्रांगण, बोरकुंड.
कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री बाळासाहेबजी रावण भदाणे, अध्यक्ष इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड, माननीय श्रीमती सौ ताईसाहेब शालिनीताई भदाणे, जिल्हा परिषद सदस्या धुळे, सचिव इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड.
तरीही सर्व भाविकांनी कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.